जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची पालखी दौंड तालुका रोटीघाट पास करून बारामती तालुक्यामध्ये पदार्पण करणार आहेत. तर जे वारकरी मंडळी आहेत, ते वारकरी मंडळी पायी येत असतात आणि त्यांची सेवा करण्यासाठी दौंड मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी आणि कर्मचारी आहेत. आता आपण पाहू शकता या ठिकाणी की वारकऱ्यांची सेवा करण्यासाठी दौंड मेडिकल असोसिएशनचे पदाधिकारी व कर्मचारी आहेत आणि ते प्रत्येक वेळेस आणि दरवेळेस अशीच माऊलीची सेवा करत असतात. तर आज आपल्याबरोबर दौंड मेडिकल असोसिएशन आहे, तर त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. काय सांगाल आपण?
आता आम्ही ह्याच्या दौंड केमिस्ट असोसिएशन बरोबर आम्ही आता जॉईंट प्रोजेक्ट करत आहोत आणि तो आमचा RCC क्लबच आहे आणि त्यांच्याबरोबरही आम्ही सेवा, जशी ते इथे औषधं सगळी पुरवतात, त्याच्याबरोबर आम्ही चरण सेवा म्हणून पण आम्ही जॉईंट झालेलो आहेत. त्याच्यावर जे रोटरॅक्ट क्लब आहेत, असे सगळे मिळून आम्ही करतोय.
तर मेडिकलची सेवा रोटरॅक्ट आणि दौंड मेडिकल असोसिएशन प्रत्येक वेळेस करत असतं. महाराष्ट्राच्या बातम्यासाठी मी संतोष जाधव, दौंड.